उल्हासनगरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे प्रभागातील नागरिकांना दिवाळी सणानिमित्त दिवाळी साहित्याचं वाटप करण्यात आलं. नागरिकांची दिवाळी गोड करण्याच्या उद्देशाने मनसेने अल्पदरात तेल, साखर, शेंगदाणे, रवा आणि अन्य आवश्यक साहित्याचे वाटप केले. या उपक्रमाचा पाच हजारांहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला आहे. याप्रसंगी मनसेचे जिल्हा सचिव प्रदीप गोडसे यांनी सांगितलं की, एकीकडे राज्य सरकार नागरिकांचा आनंदाचा शिधा बंद करते, तर दुसरीकडे सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्यकर्ते स्वतःच्या खिशाला कात्री लावून फराळाचं वाटप करत आहेत. मनसेच्या या सामाजिक उपक्रमाचं नागरिकांकडून मोठं कौतुक केलं जात आहे.
गेल्या सातत्याने चार वर्ष समृद्धी सामाजिक संस्था आणि लालगड शाखा हे उपक्रम करत आले आहेत. परत समृद्धी सामाजिक संस्थाने आपली लालगड शाखा ही नेहमी लोकांच्या हिताच्या कामासाठी, म्हणजे त्याचे कार्यक्रम असो किंवा त्यांचं हित कशामध्ये आहे किंवा त्यांच्या समस्या काय ते सोडवण्यासाठी, त्यांच्या मदतीसाठी सदैव काम करत आलेले आहे आणि पुढे देखील राहणार आहे. आणि या माध्यमातून हे चौथं वर्ष आहे जे दिवाळी निमित्त आपण लोकांच्या घरातली दिवाळी गोड व्हावी याकरिता पन्नास टक्के पेक्षा कमी दरामध्ये आपण साहित्य त्यांना देत आहे, ज्याच्यामध्ये एक किलो तूप आहे, दोन किलो साखर आहे, एक किलो रवा आहे, एक किलो मैदा आहे, एक किलो अं, त्याच्या पोहे आहेत, अं, त्याच्यानंतर तुमचं पाव किलो शेंगदाणे आहेत, उटणं मोफत आहे आणि आणखीन पण असे टोटल दहा आयटम आपण अं, नागरिकांना देत आहेत. पण आपण ही जी दिवाळी आहे ती एक लिमिटेड ठेवलेली नाही, तर आपण संपूर्ण जो प्रभाग आहे म्हणजे अखंड पॅनल जो आहे, समजा गजानन नगर असेल, तुमचं सुभाष टेकडी असेल, संभाजी चौक असेल, अंबिकाचा पट्टा असेल, अशा स्टेशन रोड असेल, या संपूर्ण भागात लोकांची दिवाळी कशी गोड होईल याकरिता आम्ही हा सातत्याने प्रयत्न करत आलो आहे. आणि आपण जर बघितलं की नागरिक यासाठी खूप प्रति चांगला प्रतिसाद आपल्याला देत आहेत. आज बघितलं तर तुम्ही बिल्डिंगचे लोक देखील जे म्हणतात बिल्डिंगचे लोक शिधा घ्यायला येत नाहीत, पण असं काही नाही, बिल्डिंगचे लोक देखील शिधा घ्यायला येत आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आम्ही बघतो ना, त्याच्यामधलं जे समाधान आम्हाला भेटतं ते आमच्यासाठी मौल्यवान आहे.
दादा, किती नागरिकांनी लाभ घेतलेला आहे अंदाजे?
जवळपास जर आपण बघितलं तर आम्ही सहा हजार कुपन छापलेले आहेत आणि पाच हजाराच्या वर नागरिकांनी म्हणजे घरांनी कुटुंबांनी याचा लाभ घेतलेला आहे. सरकार जनतेच्या पैशातूनच करते काम, आम्ही आमच्या खिशातून, आमच्या खिशाला कात्री लावून, आमच्या पोटाला कात्री लावून आम्ही लोकांचा म्हणजे आमची दिवाळी ना आम्ही कपडे घेतोय ना आम्ही काय करत नाही ना आमची दिवाळी आम्ही अशी ठेवून, पण लोकांची दिवाळी गोड करण्यासाठी आम्ही सदैव करत आलोय.